जय जिजाऊ. नवरात्रोत्सवाचे आठवे माळ. स्त्री पुरुष तुलना नावाचा स्त्रीवादी ग्रंथ लिहिणारी भारतातील पहिली स्त्रीवादी लेखिका ताराबाई शिंदे. ताराबाई शिंदे ह्या बापूजी हरी शिंदे यांच्या कन्या होत्या. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांच्या विचारांचा प्रभाव बापूजी हरी शिंदे यांच्यावर होता. ते सत्यशोधक समाजाचे कार्यकर्ते होते. त्यामुळे त्यांनी आपली मुलगी ताराबाई शिंदे हिला मराठी, इंग्रजी, संस्कृतचे शिक्षण दिले. त्या उच्च शिक्षित होत्या. मे अठराशे एक्क्याऐंशी साली टाइम्स ऑफ इंडिया या वृत्तमानपत्रात ताराबाई शिंदे हिने एक बातमी वाचली. सुरत येथील विजया लक्ष्मी नावाची ब्राह्मण विधवा महिला, तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याने, लैंगिक शोषण झाल्यावर ती गरोदर राहिली, तिला मूल झाले. लोक काय म्हणतील या भीतीपोटी मुलाच्या जन्माबरोबर तिने त्या मुलाला मारून टाकले. मॅजिस्ट्रेट न्यायालयाने तिला फाशीची शिक्षा सुनावली. तिने मुंबईच्या उच्च न्यायालयात धाव घेतली. मुंबई उच्च न्यायालयाने फाशीची शिक्षा रद्द करून तिला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. परत तिने माफीचा अर्ज सादर केला. जन्मठेपेची शिक्षा रद्द होऊन तिला पाच वर्ष सक्त मंजुरीची शिक्षा देण्यात आली. ताराबाई शिंदे हिला प्रश्न पडला की ज्या पद्धतीने विजया लक्ष्मी ही गुन्हेगार आहे, त्याच पद्धतीने तिचे लैंगिक शोषण करणारा पुरुष देखील तेवढाच गुन्हेगार आहे. त्यामुळे हिच्यापेक्षा पुरुषांना डबल शिक्षा, जास्त शिक्षा झाली पाहिजे, या विचारांच्या त्या होत्या. त्यामुळेच त्यांनी अठराशे ब्याऐंशी साली स्त्री पुरुष तुलना नावाचा ग्रंथ लिहिला. भारतामध्ये पुरुष सत्ता कुटुंब पद्धती आणि पुरुषांचे वर्चस्व, स्त्रियांना अत्यंत दुय्यम स्थान. अगोदर बालविवाह प्रथा होती. एखाद्या स्त्रीचा जर पती वारला तर तिला सती जावं लागायचं, डोक्यावरचे केस काढावे लागायचे, तिला अंधाऱ्या कोठडीत डांबून टाकण्यात येत होतं, तिला परत दुसरा विवाह करता येत नव्हता. आणि तेच एखाद्या पुरुषांची जर पत्नी वारली तर तो सती जात नव्हता, डोक्यावरचे केस काढत नव्हता, त्याला कोणी अंधाऱ्या कोठडीत डांबून ठेवत नव्हतं, त्याला पुनर्विवाह करता येत होता. स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नाही, संपत्तीचा अधिकार नाही. या स्त्रियांच्या हक्क अधिकारासाठी, न्यायासाठी ताराबाई शिंदे ही दीडशे वर्षाच्या अगोदर तिने लढा दिला. स्त्रियांनी शिक्षण घेतलं पाहिजे, शिकलं पाहिजे. शिक्षण घेतल्याशिवाय तिचा विकास होणार नाही, उन्नती होणार नाही, प्रगती होणार नाही, या विचाराच्या ताराबाई शिंदे होत्या. आजच्या आमच्या सर्वच माता भगिनींना दीडशे वर्षाच्या अगोदर आपल्या न्याय हक्कासाठी लढा देणारी ताराबाई शिंदे होती, हे आपल्याला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे.